तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीची जी घटक चाचणी क्रमांक दोन परीक्षा होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं आपण हिंदी या विषयाची एक प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, जेणेकरून या व्हिडिओमध्ये तुम्हाला या प्रश्नपत्रिकेद्वारे तुमच्या परीक्षेचा नक्की सराव होईल. हिंदी विषयाची याच्या आधीही आपण एक प्रश्नपत्रिका बनवली होती, जर ती तुम्ही अजून बघितली नसेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यामुळे पहिली प्रश्नपत्रिका बघा आणि ही दुसरी, तर हे दोन्ही प्रश्नपत्रिका मिळून बरेचसेच प्रश्न तुम्हाला या तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये शाळेच्या नक्की दिसतील. तर बघा, प्रश्न क्रमांक एक आहे, परिच्छेद पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. हा पूर्ण परिच्छेद वाचायचा आहे आणि त्याच्यावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. आता बघा, कुल्हाड़ी पानी में गिरने के कारण खड़ी हुई समस्याएं. हाँ, कुल्हाड़ी पानी में गिरने के कारण कौन कौन सी समस्याएं हुई? तर याच्यामध्ये हा पूर्ण वाचा आणि त्याच्यावरची उत्तरं तुम्ही व्यवस्थित लिहा. तर त्याच्यानंतर बघा, पाठ में धातुओं के नाम, किन धातुओं के नाम आए हैं? तर बघा इथे चांदी हे एक नाव आलं. तर अशा प्रकारची आणखीन कुठली नावं आहेत तर ती शोधण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर बघा, ईमानदारी एक अच्छा गुण, इस विषय पर अपने विचार लिखिए. ईमानदारी म्हणजे प्रामाणिकपणा, हा एक चांगला गुण आहे, तर त्याच्यावर तुमचे विचार हिंदीमध्ये लिहायचे आहेत. एवढ्या तीन चार ओळींमध्ये तुम्ही लिहू शकता, चार ओळींमध्ये. आता दुसरं बघा, निम्नलिखित पद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. ही कविता व्यवस्थित वाचायची आणि त्याच्यावरची उत्तरं पूर्ण करायची. तर याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि मग इन बातों को अलग होकर भी हम सब एक है, किन बातों के अलग होकर भी हम सब एक है, तर त्याच्यावरचे कवितेवरचे प्रश्न तिथे सोडवा. उत्तर उत्तर लिखिए. दुसरं, खुदा और भगवान बसता है यहाँ, कुठे असतो ईश्वर? तर ते कवितेच्या आधारे तिथं काय करायचं आहे, लिहायचं. आता बघा, सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. संज्ञा के प्रकार पहचानो. गंगा, तर कुठला प्रकार आहे त्याचं उत्तर इथं लिहायचं. शब्द के विलोम शब्द लिखिए, मुश्किल आसान, नई पुरानी, हां अशा पद्धतीनं लिहायचं. वचन बदलो, दीवार दीवारे, आम आम.
अशा पद्धतीनं. अव्यय का सार्थक वाक्य में प्रयोग कीजिए. आहिस्ता आहिस्ता, वाह, तर याचा वाक्यात दोन्हीपैकी एकाचा किंवा दोन्हीचाही उपयोग करा. मुहावरों का सार्थक वाक्य में प्रयोग कीजिए. रंगे हाथ पकडना, रंगे हाथ पकडना, त्याचा वाक्यात उपयोग व्यवस्थित करायचा. निबंध लेखन, दोन्हीपैकी एकावर निबंध लिहायचा आहे. किसान की आत्मकथा, मेरा प्रिय नेता, या दोन्हीपैकी एकावर काय करायचं आहे? निबंध लिहायचा आहे. दोन्हीपैकी कुठल्याही एका विषयावर तुम्ही छान पद्धतीनं लिहू शकता. तर याची पूर्ण काय करा, तयारी व्यवस्थित करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये याचा नक्की उपयोग होईल. चालेल, ओके, thank you.